नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण एक पारंपरिक परंतु काळाच्या ओघामध्ये विस्मरणात गेलेली एक पौष्टिक स्नॅक्सची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. इथे मी 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून एवढं बेसन घालायचं आहे. अगदी कमीत कमी साहित्यात तयार होणारी आहे ही रेसिपी आणि अगदी घरातल्या साहित्यातच तयार होणारी आहे. आता यामध्ये आपण हळद घालूयात, थोडी लाल मिरची पावडर घालूयात आणि मीठ घालूयात. यासोबतच यामध्ये थोडासा ओवा घालायचा आहे. थोडासा हाताने त्याला क्रश करून घालते आणि 1 चमचाभर यामध्ये पांढरे तीळ घालायचे. आता हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. ही रेसिपी मला माझी मैत्रीण आणि आपल्या चॅनलच्या व्ह्यूवर धनश्री तरडे यांनी पाचगणी सातारा येथून पाठवलेली आहे. बरेच असे पदार्थ आहेत की ते पौष्टिक आहेत पण काळाच्या ओघात ते विस्मरणात गेलेले आहेत. खूप हेल्दी स्नॅक्सच्या रेसिपीसुद्धा आहेत पण हल्ली त्या बनवल्या जात नाहीत. तर अशा काही रेसिपी जर तुमच्याकडेही असतील तर तुम्हीही मला त्या रेसिपी पाठवू शकता. तर ती रेसिपी मी दाखवण्याचा आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आता या पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता याला अगदी थोडंसं वरतून तेल लावायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवूयात. पीठ खूप पातळ करायचं नाही आपल्याला, पीठ घट्टच ठेवायचं आहे. आता यानंतर आपल्याला डाळ लागणार आहे. इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. तर 7-8 तास भिजवलेली डाळ घ्यायची किंवा तुम्हाला सकाळी बनवायचं असेल तर रात्रीही तुम्ही ही डाळ भिजवून घेऊ शकता. डाळीतलं सगळं पाणी काढून टाकायचे. आता ही आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. आता यामध्ये मी हिरवी मिरची घालते. यासोबतच थोडंसं आलं घालायचं आपल्याला, 5-6 पाकळ्या लसूण घालायचा आणि मीठ घालायचं आणि यासोबतच आपल्याला यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे. आता हे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे खूप बारीक करायचं नाही, जाडसर ठेवायचं आहे. यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेतले. यामध्ये पाणी न घालताच आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचे. आता आपलं जे पीठ आहे तेही 5-10 मिनटं भिजलेलं आहे. यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला पिठाचा आणि याला आपल्याला लाटून घ्यायचे. एकदम पातळ पोळी लाटायची याची, आपल्याला जाड नाही करायची. पीठही जास्त लावायचं नाही, अगदी थोडंसं पीठ तुम्ही लावू शकता. या पद्धतीने याला लाटून घ्यायचे. तशी छान पातळ पोळी लाटून घेतली की आपण जे तयार करून घेतलेलं सारण आहे ते आपल्याला यामध्ये भरायचे.
फक्त जेव्हा आपण सारण बनवतो त्यामध्ये पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच हे जाडसर वाटून घ्यायचं आपल्याला. या पद्धतीने सारण ठेवून आपण जशी करंजी बनवून घेतो तसे याला फोल्ड करून घ्यायचे. कडेनं थोडंसं मी पाणी लावून घेतले म्हणजे हे छान चिटकलं जाईल. त्याला व्यवस्थित बंद करायचं आपल्याला. या पद्धतीने बनवून घेतलं की याला आपल्याला व्यवस्थित गरम झालेल्या तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. याला चांगलं क्रिस्पी होईपर्यंत तळायचं. तर याला पुडाचं धपाटं म्हटलं जातं. तुमच्याकडे हा पदार्थ बनवतात का आणि तुम्ही याला काय म्हणता हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे बघू शकता या पद्धतीने आता मी छान याला तळून घेणार आहे आणि याच पद्धतीने राहिलेले सगळे जे पुडाचे धपाटे आहेत तळून घेणार आहे. तर या पद्धतीने याला चांगलं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. खायला खूप मस्त लागतं हे. तुम्ही नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटसुद्धा नक्की कळवा.